नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत थापी वडी. यालाच थापी वडी किंवा पाटवडी असंही म्हटलं जातं. पितृपक्षमध्ये या वडीला खूप महत्त्व आहे. न चुकता अचूक प्रमाण वापरून मऊ लुसलुशीत खमंग अशा प्रकारची ही थापी वडी कशी बनवायची ते पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी एक वाटी बेसन पिठाचा वापर आपण करणार आहोत. सर्वात आधी एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपल्याला लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. लसूण खात नसाल तर नाही घातला तरी देखील चालू शकतं. ह्या सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायच्या आहेत आणि पाण्याचा वापर न करता अगदी बारीक अशा वाटून घ्यायच्या आहेत. हे पहा या पद्धतीने वाटण बनवून तयार आहे. या ठिकाणी एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी भरून घेतलेलं बेसन पीठ एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. असं केल्याने बेसन पिठामधल्या सर्व गुठळ्या आहेत त्या फुटल्या जातात आणि आपली थापी वडी आहे ती अगदी प्लेनसर बनवून तयार होते. त्यामुळे बेसन पीठ चाळणं ही खूप महत्त्वाची टीप आहे. या ठिकाणी हे बेसन पीठ आहे ते अगदी हलक्या हाताने दाबून एक वाटी भरून इतकं बेसन पीठ इथं घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने हे बेसन पीठ दाबायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला पुढे पाण्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे एखादी कुठलीही वाटी किंवा एखादं कुठलंही भांडं तुम्ही इथं मेजरमेंटसाठी वापरू शकता. तर या ठिकाणी अगदी छान असं हे बेसन पीठ आहे ते मी चाळून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला फोडणी करता 1.5 पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे थोडंसं कमी घालायचं आहे कारण आपण वाटणामध्ये देखील जिरे घातलेलं आहे. बनवून घेतलेलं छोटंसं वाटण घालायचं आहे आणि अगदी छान असं हलकंसं परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतून झालं की यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालूयात आणि अगदी चिमूटभर इतका हिंग घालूयात. ही फोडणी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. थापीव वडी बनवताना ही फोडणी अगदी छान अशी खमंग परतून घ्यायची आहे, त्यामुळे वडीला अगदी छान अशी टेस्ट येते. तर या ठिकाणी आपली कडकडीत अशा प्रकारची फोडणी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून आपल्याला 1.5 वाटी इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. मिक्सरचं भांडं विसरून 1.5 वाटी पाणी मी या फोडणीमध्ये घातलेलं आहे. जेवढं पीठ आहे त्याच्या 1.5 पट पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. चवीकरता मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गॅस फुल करूयात आणि या फोडणीला अगदी छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. सोबतच घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस फुल करून या फोडणीला बघू शकता अगदी छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर गॅस अगदी लो करायचा आहे आणि चाळून घेतलेलं पीठ आपल्याला एका हाताने या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि एका हाताने आपल्याला हे कंटिन्युअस हलवत राहायचं आहे.
व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. तर ही प्रोसेस आहे ती आपल्याला थोडी फास्ट फास्ट करायची आहे, त्यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाही. तर अशा पद्धतीने एका हाताने आपल्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं प्लेन अशा प्रकारचं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये अजिबात गुठळी तयार झालेली नाही. आता जसं जसं आपण हे मिश्रण हलवत जाऊ तसं तसं हे घट्टसर व्हायला लागतं. तर अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच तुम्ही इथं बघू शकता हे मिश्रण आहे ते अगदी घट्टसर झालेलं आहे आणि अगदी छान असा मऊसर याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. हा गोळा आपण एकत्रित असा मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला गॅस अगदी लोच आहे, लो गॅसवरती याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. बेसन पीठ पाण्यामध्ये घालत होतो त्यावेळेसपासून गॅस लोच आहे. थापी वडीचं मिश्रण छान असं वाफवून होत आहे तोपर्यंत आपण पुढची कृती करूयात. तर या ठिकाणी एक ताट घेतलेलं आहे, ताटाला मागच्या बाजूने मी तेल लावून घेत आहे. जर का हवं असेल तर तुम्ही ताटामध्ये देखील ही वडी पसरून घेऊ शकता, पण ताटाच्या मागच्या बाजूला ही वडी छान थापता येते, त्यामुळे मी मागच्या बाजूला तेल लावून घेतलेलं आहे. तोपर्यंत 5 मिनिट झालेले आहेत. हे वडीचं मिश्रण आहे ते वाफवत होतं. आता हे मिश्रण आपण पुन्हा एकदा व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस अगदी लो आहे. पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 3 मिनिटांसाठी याला छान अशी वाफ काढून घेऊयात. 3 मिनिटांनंतर इथं बघू शकता या मिश्रणाला एका वेगळ्या प्रकारची चकाकी येते. या ठिकाणी आपलं मिश्रण अगदी छान असं वाफवून झालेलं आहे. साधारणपणे 8 मिनिटांसाठी या मिश्रणाला मी वाफ देऊन घेतलेली आहे. त्यानंतर याचा अगदी छान असा गोळा बनून तयार झालेला आहे. तयार केलेला पिठाचा गोळा आपल्याला तेल लावून घेतलेल्या ताटावरती छान असा काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा एखाद्या पळीच्या मदतीने आपल्याला छान असा पसरून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे ताटावरती पसरून घ्यायचं आहे. एकदा का हे मिश्रण थंड झालं तर हे पसरलं जात नाही आणि आपली वडी आहे ती जाड होऊ शकते. आता जेवढं शक्य आहे तेवढं पातळसर हे मिश्रण आपण या ताटावरती पसरून घेऊयात, कारण Thapi Vadi पातळच खाण्यासाठी छान लागते. आता स्पॅच्युलाने मी जेवढं शक्य आहे तेवढं पसरून घेतलं. त्यानंतर हाताला थोडंसं थंड पाणी लावलेलं आहे आणि हाताने ही वडी मी थापून घेत आहे. हाताने वडी थापली तर आणखीन छान अशी पातळसर बनून तयार होते. जेवढं शक्य आहे तेवढं हे पीठ मी थापून घेतलेलं आहे. आता वरच्या बाजूने आपण किसून घेतलेलं सुक्कं खोबरं घालूयात. व्यवस्थित असं हे खोबरं आपल्याला सर्व बाजूला पसरून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. तर पितृपक्षमध्ये या वडीला खूप महत्त्व आहे आणि ही वडी बऱ्याच जणांना बनवायचं म्हटलं की अवघड वाटते, पण ही वडी या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बनवण्यासाठी अगदी सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमची वडी अचूक बनवून तयार होणार अशी खात्री देते. आता सोबतच मी पांढरे तीळ देखील वरच्या बाजूने घातलेले आहेत. आता ही वडीचं मिश्रण आहे ते आपण थंड होण्यासाठी 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात.
10 मिनिटांनंतर बघू शकता ही थापी वडीचं मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता चाकूने आपण याला छान अशा वड्या पाडून घेऊयात. तर ही थापीव वडी जनरली डायमंड शेपमध्येच असते, त्यामुळे मी डायमंड शेपमध्ये कट करून घेत आहे. जर का तुम्हाला चौकोनी शेपमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही त्या शेपमध्ये देखील कट करून घेऊ शकता, पण ही वडी डायमंड शेपमध्ये दिसायला अगदी छान दिसते. तर अशा पद्धतीने अगदी मीडियम साईजमध्ये या वड्या मी पाडून घेणार आहे. एक वाटी बेसन पिठामध्ये खूप साऱ्या वड्या बनवून तयार होतात. तर अगदी सहज इझिली याची वडी पडत आहे, तुम्ही इथं बघू शकता. सर्व वड्या मी चाकूने कट करून घेतल्यानंतर मधली वडी मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी सहज आणि इझिली ही वडी आहे ती ताटापासून वेगळी होत आहे. वडीला रंग काय सुंदर आलेला आहे आणि शेप बघू शकता तुम्ही, वडीला अगदी परफेक्ट आलेला आहे. दुसरी देखील वडी मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी सहज सगळ्याच वड्या निघत आहेत. वडी काढण्यासाठी मधून सुरुवात केलेली आहे तरी देखील वड्या अगदी सहज इझिली निघत आहेत. आणि अशा प्रकारे बघू शकता अगदी पातळसर अशा प्रकारच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर सर्व वड्या मी या ताटापासून वेगळ्या करते आणि दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते. अगदी डायमंड शेपमध्ये बनवलेल्या वड्या इथं परफेक्ट बनवून तयार झालेल्या आहेत. ताटावरच्या सर्व वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघू शकता अगदी परफेक्ट अशा प्रकारची आपली Thapi Vadi बनवून तयार झालेली आहे. वडीला रंग सुंदर आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर ही वडी भन्नाट बनवून तयार होते. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत आणि पातळसर अशा प्रकारची इथं आपली Thapi Vadi तयार आहे. तुम्ही देखील ही Thapi Vadi या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे.